मी आणि आमचे अध्यक्ष स्वतः अश्विनी वैष्णव साहेबांशी बोलले. आपण समजू शकता की कानूनमध्ये एक प्रोसेस असता, काय एक नोटीस झाला तर पूर्वी त्याने स्टे करावा लागता. आता मंदिरचा काय होणार नाही.
सरंगीला सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे संकट बंधना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. उड्डाणे हुंकार वदनी करडमळ भूमंडळ सिंधू जळ गगनी दडाडिले ब्रह्मांड धाके त्रिभुवनी सर्वर वर्णी साजर त्या झाल्या पर्णी. जय देव जय देव जय श्री हनुमंता, प्रसादे नभी कृतंता. जय देव जय देव. प्रतिशब्द थरथरला धरणी धर मानिला खेद, दडाडिले पर्वत उद्गम उच्छेद, रामी रामदासा शक्तीचा शोध. जय देव जय देव जय हनुमंता, तुमचे प्रसादे नभी कृतंता. जय देव जय देव. वीस विटेवरी उभा, वामांगी रखुमाई दिसे दिव्य शोभा, पुंडलिकाचे भेटी ब्रह्मा वेगा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जिल्लगा. जय देव जय देव.
पीतांबर कस्तुरी ललाटी नित्य येई भेटी हनुमंत पुढे उभे राहती.
देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे
जिवलगा जय देव जय.
धन्य
नाद
पाला सुवर्णाची कमळे
कमळे माळा गळा रुक्माई या सकळा
राहे रखमाबाई राणी ओवाळे तो राजा विठ्ठलाचा वळा.
जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा.
रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे
मुलगा जय देव जय.
देव ओवाळू
आरत्या कुरबंड्या येती चंद्रभागेमध्ये स्नान झेंडा पताका वैष्णव नाचती मधुरीचा महिमा वर्णा महिमा वर्णावा किती.
दिंडा द्वारकेचा महिमा
जय देव जय देव हरी पांडुरंगा.
जय पांडुरंगा
रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जिवलगा जय देव जय देव.
आषाढी
कार्तिकी भक्त जन येती येती चंद्रभागेमध्ये स्नान ते करती.
हो साधू जन दर्शन हेळा या हो या मुक्ती.
माते केशवाचे नामदेव भावे नामदेव भावे ओवाळीती. जय देव जय देव जय पांडुरंग हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जिवलगा जय देव जय देव.
शिर्डी माझे पंढरपूर साई बाबा मावळ, बाबा मावळ, साई बाबा मावळ.
मी आणि आमचे अध्यक्ष आशिष शेलारजी आणि विश्व हिंदू परिषदचे आणि बजरंग दलचे सर्व नेते स्वतः अश्विनी वैष्णव साहेबांशी बोलले. जे स्थानिक जे जनरल मॅनेजर आहे मीना साहेब त्याच्याशी बोलले. काल एक प्रतिनिधिमंडळ विश्व हिंदू परिषद बजरंग दलच्या रेल्वेचे सर्व अधिकाऱ्यांना भेटला होता विटीमध्ये आणि त्याने आज काल ने आजमध्ये सर्व पेपरची तपासणी करून आज स्टे ऑर्डर जारी केलेला आहे. आपण समजू शकता की कानूनमध्ये एक प्रोसेस असता, काय एक नोटीस झाला तर पूर्वी त्याने स्टे करावा लागता, नंतर ते तपासणी करून ते ऑर्डर कॅन्सल करता. आज हे फर्स्ट स्टेज पूर्ण झाली आहे. आता मंदिरचा काय होणार नाही, मंदिरमध्ये पूर्वीप्रमाणे आरती आणि धर्म आराधना सुरू राहणार आहे.